नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या atpadi तहसील कार्यालयासमोर आहे. अ, तुम्ही बघू शकता आटपाडीतील atpadi तालुक्यातील हे रहिवासी आहेत, नागरिक आहेत आणि हे अ, एका मोठ्या कारणासाठी आंदोलन गेले पंचवीस वर्ष झालं आंदोलन करतायत. खरं तर ऐकून तुम्ही सुद्धा शॉक व्हाल की यांना जर विचारलं तुमचं गाव कुठलं तर ते सांगू शकत नाही, यांना रहिवासी दाखला मिळत नाही. नक्की काय प्रकार आहे आपण जाणून घेऊया. अ, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय, स- सर्वप्रथम सांगा अ, कशासाठी करताय?
आम्ही यापूर्वी atpadi ग्रामपंचायतमध्ये होतो. गेली पंचवीस तीस वर्ष झालं आम्ही शेंडगेवाडीला ग्रामपंचायत अ, मिळावी, शेंडगेवाडीची ग्रामपंचायत व्हावी म्हणून आम्ही पंचवीस तीस वर्ष झालं आंदोलन करतोय. आंदोलन, उपोषण, अनेक अ, बहिष्कार वगैरे असलं अ, ब- स- सगळं प्रयोग आम्ही करून बसलोय. यापूर्वी आम्ही ज्यावेळी दोन हजार साली atpadi मधून आमची ग्रामपंचायत सेपरेट करावी अशी मागणी करतो, त्याला कारण होतं म्हणजे जगाच्या पाठीवर जिल्हा परिषदचा वार्ड सुद्धा एवढा मोठा नसेल एवढा आमचा ग्रामपंचायतचा वार्ड होता. पंचवीस किलोमीटर लांबी आमच्या वार्डाची आहे. ग्रामपंचायतच्या एका वार्डाची लांबी पंचवीस किलोमीटर अंतर होती, पंचवीस ते सत्तावीस किलोमीटर. त्याच्यासाठी आटपाडीपासून सतरा किलोमीटर शेंडगेवाडी आणि पंचवीस तीस किलोमीटर वार्डाची लांबी, त्यामुळे शेंडगेवाडीचा काही विकास होत नव्हता. मग त्याच्यासाठी आम्ही दोन हजार साली आंदोलनाला सुरुवात केली, बाबा आमची शेंडगेवाडी ग्रामपंचायत स्वतंत्र करून द्या म्हणून. त्यावेळी जे तत्कालीन कलेक्टरने आम्हाला ती स्व- शेंडगेवाडी ग्रामपंचायत स्वतंत्र करून देतो म्हणून सांगितलं, आमचं आंदोलन थांबवायला सांगितलं, आम्ही स्थगित केलं आंदोलन. त्याच्यानंतर atpadi ग्रामपंचायत ठराव बिराव सगळ्या प्रोसिजर सगळ्या भानग म्हणजे कागदोपत्र गोळा करून आम्ही शासन दरबारी मांडल्या, परंतु आम्हाला आज अखेर काही शासनाकडून न्याय मिळाला नाही. आमची काही ग्रामपंचायत स्वतंत्र झाली नाही. पण ह्याच्यापेक्षा बी आता एवढे दिवस होतो atpadi ग्रामपंचायतमध्ये होतो, आता मागल्या दोन चार वर्षामध्ये तर ह्या शासनानं असा कळस घातला की न सांगायसारखा आमच्यावर अन्याय केला. आट atpadi नगरपंचायतची निर्मिती झाली, शेंडगेवाडी गाव वगळलं. का वगळलं, कशासाठी वगळलं ते आम्हाला काय आज अखेर काय आम्हाला काय कळालं नाही, आम्हाला कधी कोडं काय सुटलं नाही. जर शासनकर्त्यांना, प्रशासनाला सगळ्यांना जर विचारलं तर आम्हाला काय ठोस काय उत्तर काय काय मिळू शकत नाही, तर मिळ ते देऊ शकत नाहीत. आज परिस्थिती अशी झाली की शासन ग्राम आमचं एखाद्या ठिकाणी एखाद्याला घर नसलं तर माणूस दुसऱ्या भाड्या घरात जाऊन राहतो. पण आज आमची अवस्था अशी झाली की आम्हाला भाड्याचं गाव मिळतंय का, भाड्याचं गाव मिळतंय का अशी आमची अवस्था झाली आहे. जर शासनकर्त्यांना एवढं जर नगरपंचायत पासून अंतरावरती आहे असं वाटत असेल तर त्यावेळी आम्हाला नगरपंचायतमधनं वगळायच्या अगोदर त्याने आमची ग्रामपंचायत स्वतंत्र करायला पाहिजे होती आणि मग नगरपंचायतमधून आम्हाला वगळायला वगळायला पाहिजे होतं. पण आज परिस्थिती अशी झाली की जन्म मृत्यूची आमची नोंदी करता येत नाहीत. मुलं सर्व्हिसला बाहेर जाताना रहिवाशाचा दाखला त्यांना कुठनं घ्यायचं तर कुठल्या ग्रामपंचायतचा रहिवाशाचा दाखला मिळू शकत नाही. दवाखान्यासाठी कुठं काय करता येत नाही. रस्ते आधार कार्डावरचा पत्ता बनपुरी शेंडगेवाडी असा आहे.
आधार कार्डवरचा पत्ता काय?
रस्ते रस्ते इतके दिवस रस्ते नव्हतं, आता रस्त्याची कामं चालू आहेत, पण ती बी आडवाडवीचा उद्योग चालू आहे अजून बी, म्हणजे ती बी रस्ते काही पूर्ण नाहीत. प्यायच्या पाण्याची अवस्था म्हणलं तर आजही नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं बाबा प्रत्येकाच्या घरापुढं नळ असायला पाहिजे, पण मी म्हणतो आमच्या शेंडगेवाडीला प्रत्येकाच्या घरापुढचा नळ विषय सोडून द्या, पण एखाद्या गावामध्ये एक स्टँड पोस्ट असावं, एक नळ असावा अशी सुद्धा परिस्थिती नाही. आज ही आमच्या माता माऊल्या एक किलोमीटरवरून अर्ध्या किलोमीटरवरून डोक्यावर पाणी आणतात. हे शा ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या देशामध्ये जर अशी जर अधोगती एवढा जर त्रास एखाद्या वस्तीला वाडीला होत असेल तर ह्याच्याकडे सरकारनं गांभीर्यानं बघायला पाहिजे. आम्ही म्हणतो आम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये काय काय महाराष्ट्रात आहे का नाही किंवा भारतात आहे का नाही, भारताचा नागरिक आहे का नाही हे आम्हाला शासनकर्त्यांनी सांगावं असं आम्हाला वाटते. आणि जर आम्हाला न्याय नागरिक सुविधा जर त्यांना द्यायला जर जमत नसतील, जर काय तांत्रिक अडचण येत असेल किंवा आम्ही इथलं नाही असं त्यांना वाटत असेल तर आम्ही म्हणतो देवेंद्र फडणवीस साहेबांनी ग्रामपंचायतचा आदेश तर लवकर काढावा पंधरा ऑगस्टच्या आत, नसेल तर ग्राम देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाने बाबा ही शेंडगेवाडी च्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये राहिली तर त्यांना काय जे नागरिक सुविधा आम्ही पुरवू शकत नाही आणि त्यांनी इथं राहू नये, त्यांनी परदेशात जावावे असं त्यांनी एक तर आदेश तर द्यावा, नसेल तर परदेशात जायचं तर आम्हाला एक पत्र त्यांनी द्यावं, आम्ही परदेशात सुद्धा जायला आमची तयारी आहे.
देशाला स्वातंत्र्य भेटून इतकी वर्ष झाले तरी सुद्धा तुम्ही म्हणताय आम्हाला गाव, आमच्या गाव अं, स्वतंत्र आमचं गाव द्या, आमच्या गावाला नाव द्या, आम्हाला रहिवासी दाखला नाही, विद्यार्थ्यांना शाळेत पाठवायला तरी त्यांना पत्ता कुठला सांगणार ते, अशासाठी भांडताय तुम्ही.
आज हे सांगतो काय आम्हाला आम्हाला गावच नाही, आता कुठलं गाव म्हणून सांगायचं. आम्ही शेंडगेवाडी म्हटलं तर शेंडगेवाडी नकाशावर नाही, शेंडगेवाडीचा सातबारा उतारा निघत नाही, सातबारा उतारा निघतो आटपाडीच्या नावे. मग आता आटपाडीमधून जर atpadi जर गेलं तर म्हणजे तुम्ही तुम्हाला आम्ही वगळलंय नगरपंचायतमध्ये, तुम्ही आमच्यात नाही, मग आता आम्हाला गावच नाही तर आता कुठला दाखला घ्यायचा कुठला आणि कोणाचा घ्यायचा आणि काय करायचं.
असे किती कुटुंब आहेत तुमच्या गावातले, किती लोक आहेत?
ऐंशी ते नव्वद कुटुंब आहेत.
सगळे लोकसंख्या किती आहे?
लोकसंख्या सातशे दरम्यान आहे.
आता तुम्ही धरणे आंदोलन करताय, अं, पंचवीस वर्ष झालं असं तुमचं आंदोलन वगैरे सुरू आहे. तुम्ही अं, हे जर मागण्या आता नाही मान्य झाल्या तर काय करणार?
आता आम्ही सांगतोय ना तुम्हाला तुमच्या माध्यमातून, फ- फडणवीस साहेबांनी किंवा त्यांच्यामध्ये अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, आम्ही शनी हिंदू हिंदू धनगर धनगर अशा पद्धतीने जे चालू करून आम्ही आता धनगर समाजातला आहे, आम्ही बी हिंदू आहे, आम्ही बी धनगर समाजातला आहे. धनगर समाजाच्या मतावरती देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार सत्तेवर आलंय. आणि जर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो सुधारित जिल्हा म्हणून जे नावाजला जातो, सांगली जिल्ह्यामध्ये जे डोंगराच्या कपारीत बसलेले शेंडगेवाडी हे गाव स्वातंत्र्य पूर्व काळापासून जसं आहे तसंच आहे, इकडली काडी तिकडं नाही. जर खरंच का अडचण आहे का नाही, मला वाटतंय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांची टीम पाठवून बाबा क- हे शेंडगेवाडीची काय परिस्थिती आहे, याच्यासाठी काय करायला लागतंय. आज हे रोजगार हमी आपलं रोजगार हमीमधून अ, जवारच्या विहिरी असतील, फळबाग लागवडी असतील किंवा म, घरकुल असतील, हे एकही काम आमचं आज अखेर अ, स्वातंत्र्य पूर्व स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत झालं नाही. आणि आता तर या ब- आता आम्हाला हे सर्वेचं ऐकायला मिळलं की बाबा हे घरकुलाचं प्रत्येकाला घर म्हणून सांगते देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्या म- मंत्रिमंडळानं निर्- निर्णय केला आहे. पण परिस्थिती अशी आहे की आता चार वर्ष आता सर्वे होणार नाही. जर आमचं आता हे आम्हाला ग्रामपंचायतीतून बाहेर काढलं, आमचं ही नुकसान झालं, आमचा ही बॅकलॉग कधी भरून निघणार, कोण काढणार, आम्हाला कोण वाले आहे का नाही? आमचं मत आहे पंधरा ऑगस्टच्या अगोदर ह्या माणसाने मी अशी सांगितलं त्या पद्धतीने त्याने आम्हाला एक तर ग्रामपंचायत स्वतंत्रचा आदेश द्यावा, नसेल तर आम्ही बाबा तुमचा सांभाळ करायला किंवा तुमच्या अडचणी सोडवायला आम्ही स- सक्षम नाही अशा पद्धतीने त्याने सांगावं आणि आम्हाला आपलं दुसऱ्या देशात जायसाठी त्यांनी पत्र द्यावा, पास द्यावा. आम्ही आपलं गाव महाराष्ट्र सोडून, अं, देश सोडून सुद्धा जायची आमची तयारी आहे.
नक्कीच. ओके. तर मंडळी, बघितलं आपण atpadi तालुक्यातील शेंडगेवाडी ग्रामपंचायत ही वेगळी करण्यासाठीची ही मागणी आहे. गेले पंचवीस वर्ष झालं ही मागणी हे ग्रामस्थ लावून धरतायत. त्यांना अं, खूप अडचणी येत आहेत, त्यांना घरकुल मिळत नाहीत, शासनाच्या योजना मिळत नाहीत. अशा प्रकारे त्यांना संघर्ष करावा लागत आहे. अं, धन्यवाद.